की अशा प्रकारच्या घटना घडल्यानंतर सेन्सिटिव्ह असतात, तिथे कोणी ना कोणी शासनातर्फे, कोणी विरोधी पक्षातर्फे गेलं पाहिजे, पण त्याचं पर्यटन करू नये हा मात्र माझं नेहमी मत असतं. पण त्याचं पर्यटन करू नये हा मात्र माझं नेहमी मत असतं.
मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब यांनी बीड प्रकरणाविषयी जी तत्परता आणि निपक्ष निसंदेह चौकशीचे आदेश दिले त्याबद्दल कुणाच्याही मनात किंतु परंतु शंका असण्याचं कारण नाही. Suresh dhas यांच्या शब्दात सांगायचं झालं तर आका अजून सापडत नाहीत, त्यांना अटक का झाली नाही हा प्रश्न लोकांच्या मनात आहे. म्हणून लोकभावनेत रोष असणं साहजिक आहे. दुसरं म्हणजे मुख्यमंत्री साहेबांनी एक बाईट देताना जे शब्दप्रयोग केले ते मात्र साशंक व वेगळ्या अर्थाचे, द्विअर्थाचे वाटतात. मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना लोक, नेते, प्रतिष्ठित आणि सामाजिक क्षेत्रातील लोक भेट देण्यासाठी जातात. सांत्वन करताना, दुःखात सहभागी होताना, कुटुंबियांना धीर देताना दिसतात. घटनाच एवढी क्रूर आणि दुर्दैवी आहे की ज्यामुळे माणसातील माणुसकीला चर्र दिशेनं भेदून जाते. त्यामुळे कुणालाही हळहळल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या घटनेविषयी मुख्यमंत्री साहेबांनी थोडा शब्दांचा प्रयोग जपून करायला हवा होता. या घटनेचं पर्यटन करू नये हे जे ते बोलले ते योग्य वाटतं का? कारण घटना ही पर्यटनासाठी असते का? मला सांगा, हा शब्दप्रयोग योग्य आहे का? दुःखात सहभागी होणं, भेटायला जाणं म्हणजे लोक पर्यटन म्हणून जातात का? प्रसंग कुठला, वेळ कुठली, तरीही अशा जबाबदार प्रमुख माणसाने दुःखद घटनेला पर्यटनाची उपमा द्यावी हे मनाला रुजणारे नाही. माननीय महोदय यावरच थांबले आहेत का? ते पुढेही असंच म्हणतात.
घटना जेव्हा घडतात त्यावेळी अशा प्रकारच्या चर्चा होतात, पॅरलल्स ड्रॉ होतात, पण याचा अर्थ बीड जिल्ह्याला इतकंही बदनाम आपण करू नये.
घटना जेव्हा घडतात तेव्हा अशा प्रकारच्या चर्चा होतात असंही मुख्यमंत्री साहेब बोलले. शेवटी मन हे शब्दांनी दुखावतं आणि शब्द हे मनातली भाषा बोलतात. शब्दातलं अंतर हे जवळीकता आहे की दुरावा आहे, आपुलकी आहे की तिरस्कार आहे, हे भाव शब्दांनी व्यक्त होतात. म्हणून दुःख वाटतं, वेदना वाटतात आणि न्याय मिळणार की नाही याची साशंकता वाटते. धन्यवाद.